आज जेल कल बेल फिर वही खेल, हे शब्द आहेत त्या आरोपीचे ज्याच्या त्रासाला कंटाळून एका 16 वर्षाच्या मुलीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही घटना, हिंदू मुलीच्या मृत्यूमागे मुस्लिम तरुण असल्याची पुन्हा एक घटना समोर आली आहे. या अगोदर देखील अगदी काही दिवसांपूर्वीच यशस्वी शिंदेबाबत अशीच एक घटना आपण पाहिली होती. आता संभाजीनगरच्या या घटनेमागे लव जिहादचा काही संशय आहे का? नेमकं प्रकरण काय आहे? मुलीला कोणत्या त्रासातून जावं लागलं होतं? बघूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. कोलकाता आणि बदलापूरचं प्रकरण चर्चेमध्ये असताना पुन्हा एकदा अशी घटना समोर आल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, कारण संबंधित आरोपींना कायद्याचा, पोलिसांचा काही धाक राहिलेला नाहीये. आता हेच प्रकरण पहा ना. 10वीत तब्बल 95% घेणारी पूजा, ती 11वीला विज्ञान शाखेत शिकत होती. खाजगी कोचिंग क्लासेससाठी ती शहरात राहत होती. रक्षाबंधनाचा सण असल्यामुळे सुट्ट्या होत्या आणि साहजिकच ती आपल्या गावाकडे म्हणजे शहरापासून अगदी जवळ असलेल्या ओहर इथे गेली आणि ती घरी परत आल्यानंतर गेल्या 8 महिन्यांपासून एकतर्फी प्रेमातून जो मुलगा तिला त्रास देत होता तो पुन्हा त्रास देऊ लागला आणि कित्येक दिवसापासून सहन न करता येणारा त्रास पुन्हा सुरू झाला. पण त्याची खोली यावेळी जास्त होती. ती इतकी जास्त होती की अखेर पूजाला आपला जीव गमवावा लागला. शहरातल्या जटवाडा रोडवर असणाऱ्या ओहर गावातले हे दोघं रहिवासी. गेल्या अनेक दिवसांपासून कासिम यासीन पठाण या नावाचा मुस्लिम तरुण एकतर्फी प्रेमातून पूजाच्या मागे होता. माझ्यावर प्रेम कर अशी एक प्रकारची जबरदस्ती तो तिच्यावर करत होता. पूजाने याबद्दल तिच्या कुटुंबियांना सांगितलं होतं. त्यांनी सुद्धा त्याला समजावलं. पूजाने सुद्धा त्याची समजूत काढली, पण तो काही ऐकत नव्हता. अखेर ते सगळं तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलं, पण तिने घेतलेला निर्णय तिच्यासाठी, तिच्या परिवारासाठी अत्यंत दुर्दैवी ठरला. त्यामुळे तिचा परिवार उद्ध्वस्त झाला. हा कासिम यासीन पठाण नावाचा आरोपी ओहर गावातल्या एका गॅरेजवर काम करत होता. गेल्या 8 महिन्यांपासून आरोपी kasim pathan तिच्यावर दबाव टाकत होता. त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं तर माझ्याशी बोलली नाही तर तुझ्या भावाला जीवे मारेल अशी धमकी तो देत होता. एकूण 7 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातल्या एकाला अटक झाली असून बाकीचे बाहेर आहेत. पण जे बाहेर आहेत ते अजूनही मुलीच्या घरासमोर जाऊन चाकू तलवारी दाखवून मुलीच्या घरच्यांना धमक्या देत आहेत. म्हणजे आज जेल उद्या बेल आणि मग पुन्हा तोच खेळ अशा अर्थाच्या धमक्या त्यांच्याकडून येत असल्याचं बोलल्या जात आहे. खरं तर अशा घटना घडल्यानंतर सुद्धा अशा स्वरूपाचं वक्तव्य करून कायद्याची कोणतीही भीती नसल्याचं ते दाखवत आहेत. आज 21 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल टी पॉइंटला संतप्त गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी उर्वरित आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी आणि पोक्सो कायद्याअंतर्गत आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. अशा सगळ्या स्थितीत हे प्रकरण कुठपर्यंत जाईल हे माहीत नाही, पण आज एक बहीण निश्चित पडलीय आणि त्यात तिची काही चूक नाहीये.
आरोपी हिंदू होता की मुस्लिम यापेक्षा त्याच्याकडे फक्त एक आरोपी म्हणून बघितलं जावं. आता या सगळ्याबद्दल प्रत्येकाने आवाज उठवणं गरजेचं आहे. कायद्याबरोबरच सामाजिक धाक निर्माण होणं ही काळाची गरज आहे. नाहीतर उद्या तुमच्या जवळचं कोणी पीडित असेल किंवा तुम्ही स्वतः.